तर आपल्या इथे सगळ्या कलेक्शन तुम्हाला मिळतात एकाच प्लेसमध्ये. तुम्ही किती सुंदर फ्लोरल प्रिंट मी तुमच्यासाठी आणलेली आहे. डिझायनर साडी तुम्ही पाहू शकता, अगदी धमाकेदार, अगदी जबरदस्त कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेले आहे. बांधणी प्रिंटच्या साडीमध्ये तुम्ही पाहू शकता एक सुंदर मलाई पेटिंग क्लॉथ मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता ब्युटिफुल अमेझिंग कलेक्शन राहणार आहे. किती सुंदर कलेक्शन आहे. खूप अशा प्रकारचे सुंदर सुंदर डिझायनर साड्या जर पाहायचं असेल ना तर एकदा अजमेरा फॅशन मध्ये व्हिजिट करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, लाईव्ह परचेसिंग सध्याला इथे आपल्याकडे तुम्ही पाहताय, कारण की भरपूर वेळा मी म्हणलेले होते तुम्हाला व्हिडिओमध्ये, जेव्हा कस्टमर्स इथे लाईव्ह परचेसिंग करायला जमत नसेल किंवा सुरतला यायला जमत नसेल तर आपण त्यांना एक सुविधा उपलब्ध करून देतो, ती आहे ऑनलाईन ऑर्डर. कशा पद्धतीने करायचं म्हणलं तर एकतर तुम्ही फोटोजमध्ये बघून परचेस करू शकता, नाहीतर असं लाईव्ह तुम्ही परचेसिंग करू शकता. तर आपण विचारूयात की कस्टमर कुठलो आहेत. तर मॅम, कस्टमर कहाँ से है? अच्छा, कस्टमर नागपूरचे आहात. म्हणजे ऍक्च्युली कसं आहे, जेव्हा आम्ही एक सेल्समॅन जेव्हा हँडओव्हर करतो ना तेव्हा प्रत्येक लँग्वेजमध्ये बोलणारे एक सेल्समॅन आपल्याकडे मिळतात. जसे की आता हे ताई बघू शकता. ताई, तुम्हाला मराठी येतं ना? हो, येतं ना. हे मराठी सेल्स वुमन आहेत बरं का. ऍक्च्युली हा सरांना सुद्धा मराठी येतं, हो की नाही? मराठी.
मराठी कस्टमर अटेंड करते.
अच्छा, तर मित्रमंडळी तुम्ही पाहिले जसं की आज मी तुम्हाला सेल्समॅनना मी इंट्रोडक्शन करून दिलं होतं. हे सेल्स वुमन आहे आपल्या इथे, हे पण सेल्स वुमन आहे तुम्ही पाहू शकता, आणि इथे सुद्धा सेल्स वुमन आहे. ऍक्च्युली ते साऊथचे सेल्स वुमन आहेत बरं का. तर आपल्या इथे कसं आहे, साऊथचे पर्चेसिंग करणारे लोक सुद्धा भरपूर जण येतात आणि आपल्या इथे इंडियामध्ये जेवढ्या भाषेमध्ये आपण बोललो जातो ना ते सगळ्या प्रकारचे भाषेचा उपलब्ध आपल्या अजमेरा फॅशनमध्ये होतं. जसे की तेलुगू, मल्याळम, ओडिसा, कन्नड, सगळ्या प्रकारचे लँग्वेजचे सेल्स वुमन पासून ते आपले ऑनलाईन टीम पर्यंत आपली एक टीम आहे, एक जबरदस्त टीम आहे आपली. तर इथे तुम्हाला प्रत्येक भाषेमध्ये बोलणाऱ्या व्यक्ती आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो. आता फॉर एक्झाम्पल स्क्रीनवरती नंबरच पहा, तोही मराठी व्यक्तीचाच नंबर आहे. तर आपल्या इथे सगळ्या कलेक्शन तुम्हाला मिळतात एकाच प्लेसमध्ये. फक्त साडीच नव्हे, ड्रेस मटेरियल असो, कुर्ती असो किंवा आपल्या आहेराची वस्तू असो, जसे की आपण अस्तर फॉल असो किंवा रेडीमेड ब्लाऊज असो, पेटीकोट असो किंवा कुर्ती असो, ड्रेस मटेरियल असो, बॉटम वेअर कलेक्शन असो, लेगिन्स प्लाझो, हे सगळ्या व्हरायटी आपल्याला एकाच प्लेसमध्ये मिळणार आहेत. त्यामधील एक प्लेस मी घेऊन आलेला आहे प्रिंटेड साडीचा कलेक्शन, जिथे तुम्हाला मिळणार आहे आपल्या इथे 6.5 मीटरची साडीची लेंथ आम्ही तुम्हाला प्रॉपरली देऊ. पाहताय तुम्ही किती सुंदर फ्लोरल प्रिंट मी तुमच्यासाठी आणलेली आहे. डिझायनर साडी तुम्ही पाहू शकता, अगदी धमाकेदार, अगदी जबरदस्त कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेले आहे. पाहू शकता साडीची लेंथ मी तुम्हाला दाखवते एकदम प्रॉपरली. इथे पाहू शकता हे आपला ब्लाऊज मिळणार आहे बरं का. ब्लाऊज पाहू शकता 80 सेंटीमीटर पासून ते 1 मीटर पर्यंत तुम्हाला जो आहे तो ब्लाऊजचा साईज भेटून जाईल. अजून एक फॅन्सी साडीचं कलेक्शन दाखवून देते, हे पाहू शकता. बॉर्डर तुम्ही पाहताय, अगदी सुंदर डिझायनरचा ब्लाऊज तुम्हाला आपण इथे दिलेला आहे. अगदी सुंदर मटेरियल मध्ये आपल्याला इथे ब्लाऊज मिळालेला आहे. पाहू शकता एकदम ब्युटिफुल प्युअर शिफॉन मटेरियलचा एकदम लाईट वेट मटेरियलचा कलेक्शन जो आहे मी तुम्हाला इथे दाखवलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे कलेक्शन तडाखेदार धमाकेदार कलेक्शन आपल्याला मिळणार आहेत. आता सध्याला मी एका कस्टमरचा रिव्ह्यू घेतला होता, त्यांनी आहेरासाठी साडी पर्चेसिंग करण्यासाठी आले होते. टोटल त्यांनी ऍक्च्युली 100 साड्या घेतल्या होत्या. त्याच्यानंतर अजूनही त्यांचं पर्चेसिंग चालू आहे, तर ते कस्टमर्सना मी तुम्हाला दाखवून देईल. तर तुम्ही पाहताय हे सगळं जे आपलं डिपार्टमेंट आहे ना मित्रांनो, इथे आपल्याला मिळणार आहे डेली वेअरच्या साड्या. इथे पाहू शकता अशा प्रकारची सुंदर सुंदर साड्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे ब्लाऊज आहे बरं का, हे ब्लाऊज मिळालेलं आहे आणि ही साडी मिळाली. फॅन्सी साडीमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळतोय. त्या व्यतिरिक्त बांधणी प्रिंटच्या साडीमध्ये तुम्ही पाहू शकता एक सुंदर मलाई पेटिंग क्लॉथ मध्ये तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता ब्युटिफुल अमेझिंग कलेक्शन राहणार आहे. आणि ते बंच राहणार आहे, अशा पद्धतीचा बंच आहे आपला की टोटल तुम्हाला बंच वाईज घ्यायचं असेल तर तुम्ही बंच वाईज घेऊ शकता. थोडं बांधणी प्रिंटेड मध्ये फॅन्सी आयटम पाहिजे, फॅन्सी आयटम भेटून जाईल, पाहू शकता. हे ऍक्च्युली काय म्हणलं तर हे फक्त सॅम्पल पीसेस साडी आहेत मित्रांनो, जिथे तुम्हाला फक्त सॅम्पल पीसेस मिळणार आहेत. त्या व्यतिरिक्त ते ह्या डिपार्टमेंटमध्ये सोडून आता आपण जाऊयात प्रिंटेड साडीच्या डिपार्टमेंटमध्ये, जिथं तुम्हाला मिळणार आहे कॅटलॉग साड्या, जिथे अमेझिंग साड्या तुम्हाला मिळणार आहे फॅन्सी साड्यांमध्ये. तर विचार करते फॅन्सी साडीचा कलेक्शन पाहायचा तर इथे तुम्हाला मी अशाच प्रकारचे कलेक्शन दाखवणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता हे बंच आहे जे मी तुम्हाला दाखवून देते. हे पाहू शकता हे असे बंच आहे, आसमानी कलर ब्ल्यू कलरच्या कॉम्बिनेशन मध्ये बॉर्डरचा दिलेला आहे. त्या व्यतिरिक्त कलर्स तुम्ही पाहू शकता, असे सुंदर सुंदर कलर चार्ट जो आहे तुम्हाला मिळणार आहे. जो रनिंग कलर्स असतात ना मित्रांनो, जे यूज होणारे कलर्स असतात, त्याच्या व्यतिरिक्त अजूनही हटके कलर पण आणायचं आमची जबाबदारी. आम्ही नवीन नवीन कलेक्शन पण तुमच्यासाठी आणतच असतो. अजून एक गोष्ट मी तुमच्यासाठी आणलेली आहे, कॅटलॉग साडीचा बंच वाईज पाहू शकता तुम्ही. हे सुद्धा खूप म्हणजे खूप सुंदर डिझायनर पीस आहे. कॅटलॉग तुम्ही पाहू शकता. ऍक्च्युली हे गोल्डी कॅटलॉगचं नाव आहे आपला. पूर्ण साडी मी तुम्हाला दाखवून देते. वाव, it's amazing ना, किती सुंदर कलेक्शन आहे. खूप अशा प्रकारचे सुंदर सुंदर डिझायनर साड्या जर पाहायचं असेल ना तर एकदा अजमेरा फॅशन मध्ये व्हिजिट करायला मात्र विसरू नका. साडी तुम्ही पाहू शकता, एकदम तडाखेदार भडाकेदार जबरदस्त साडीचा कलेक्शन आहे मित्रांनो. ह्याच्या व्यतिरिक्त जर अजून कलेक्शनची डिमांड आहे आपल्याकडे भरपूर अशा प्रकारची साड्यांची डिमांड आपण फुलफिल करून देतो कस्टमर्सना. तर फॅन्सी साडीजमध्ये अजूनही कलेक्शन मी तुमच्यासाठी आणलेले पाहू शकता. पॅकेजिंग पाहू शकता, किती अमेझिंग आणि किती जबरदस्त पॅकेजिंग आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. ऍक्च्युली कस्टमरचं पर्चेसिंग झालंय बघ, पाहू शकता तुम्ही. असं आपल्याला कसं एक लिस्ट येतं, कस्टमरचा जो पर्चेसिंग केलेला लिस्ट असतो ना ते आपल्याकडे येतं आणि ते माल काढलं जातं, हो की नाही. इथे हे कस्टमरचा माल काढलेला आहे, जेणेकरून त्यांनी क्रॉस चेक करतात की कुठला कुठला कलेक्शन कस्टमर्सनी घेतलेला आहे, ते क्रॉस चेकिंग करून हे जातं ट्रान्सपोर्टेशनला. त्याच्यानंतर तुमच्याकडे येण्याचा जो कालावधी असतो ना तो आमचा ऑनलाईन टीम तुम्हाला सगळं समजून देईल. तर हे संपूर्ण आपला जो डिपार्टमेंट आहे तो फॅन्सी साडीचा डिपार्टमेंट आहे. इथे तुम्हाला खूपच खूपच डिझायनर साड्या तुम्हाला मिळत आहेत. तर अधिक माहितीसाठी नंबर दिलेला आहे, कॉल करून माहिती घेऊ शकता, नाही तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता, नाही तर तुम्ही ते व्हिजिट करू शकता, नाहीतर मी तुम्हाला स्टार्टिंगलाच व्हिडिओ कॉल दाखवलेला आहे, व्हिडिओ कॉलमध्येही तुम्ही इझिली ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर मित्रांनो कसा वाटला कलेक्शन नक्कीच मला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. तर भेटूयात आपण अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.